आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे पुरणपोळी आणि ओल्या नारळाची katachi amti. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे, पाहू शकता एकदम मस्त मऊ गुबगुबीत पोळी बनलेली आहे. एकदम कडेपर्यंत पुरण गेलेलं आहे आणि किती पातळ बनलेली आहे पाहू शकता. वा, मस्त बनलेली आहे, असे टम्म फुगलेले. वा, तर पुरण कसं शिजायचं, डाळ किती घ्यायची, किती प्रमाणात गूळ वापरायचा आणि आमटी पण ओल्या नारळाची कशी बनवायची हे स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. हे अशा पद्धतीने katachi amti आणि गुबगुबीत मस्त अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत होळीनिमित्त. तर होळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही 1 कप म्हणजे पाव किलो डाळ घेतलेली आहे. तुम्ही वजनी प्रमाण जर म्हणाल तर पाव किलो आहे आणि 1 कप घेतलेले आहे. यामध्ये 4 ते 5 जणांचा पुरतील अशा पोळ्या पुरणपोळी बनते. 10 पोळ्या होतात एवढ्या डाळीमध्ये. तर डाळ धुवून घेतलेली आहे आणि आता मी लगेच शिजायला टाकणार आहे. भिजत घातली तुम्ही तरी चालेल, पण मी लगेच शिजायला घातलेली आहे. आणि त्यामध्ये आता 5 कप पाणी घालायचे, म्हणजे आपल्याला कट काढायचा असतो आमटीला, त्यासाठी 1 कप मी एक्स्ट्रा पाणी घालणार आहे. आणि हे 5वा कप, तर आपल्याला एवढा कट काढायला लागतो आमटीसाठी, म्हणून एक्स्ट्राचा 1 कप घालायचा. कटाशिवाय आमटी चांगली लागत नाही. कटाची आमटी भरपूर कट असेल तरच चांगली लागते. सुरुवातीला मी 1 शिट्टी करून घेणार आहे आणि मग नंतर एकदम लो फ्लेमवरती ठेवणार आहे. जवळजवळ 10 मिनिट लागतात त्याला लो फ्लेमवरती. ही 1 शिट्टी झालेली आहे. तर आता हे शिजून वाफ जाऊ दिलेली आहे. आता आपल्याला डाळ काढून घ्यायची. तुम्ही कलरसाठी हळद सुद्धा वापरू शकता, मी नाही घातलेली हळद, गरज नाही. पाहू शकता किती एकदम मस्त लोण्यासारखी शिजलेली डाळ. डाळ जर व्यवस्थित शिजली तरच आपलं पुरण व्यवस्थित होते. आता त्यामधील कट काढून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला परतून घ्यायचे गूळ घालून.
मी याच्या अगोदर पण 3-4 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत पुरणपोळीचे. हे आपल्याला आमटीसाठी डाळ काढून ठेवलेली आहे आणि हा कट भरपूर निघलाय. तर आता आपल्याला पुरण परतण्यासाठी टाकायचं आहे. तर 1 चमचाभर मी साजूक तूप घातले आणि त्यामध्ये आता आपल्याला ही डाळ घालायची. ही गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्हाला साखरेचं पुरण करायचं असेल तर हे पुरण असंच अगोदर दळून घ्यायचं आणि मग नंतर साखर घालून त्याला चटका द्यायचा. नाहीतर असं जर अगोदर पुरण साखर घातली पुरणामध्ये तर खूप चिकट होतं, त्यामुळे अगोदर दळून घ्यायचं नंतर परतायचं त्याला. आता आपण जेवढी डाळ घेतली 1 कप तेवढाच गूळ घालायचा आहे आणि त्याला छान परतून घ्यायचंय. माझ्या अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला जो सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. ह्यामध्ये जायफळ आणि वेलची घालायची आपल्याला. हे जायफळ असं खिसून घातलंय, वेलची घातली, छान परतून घ्यायचे. मी साखरेची पुरणपोळी कशी बनवायची याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पुरणाची गाळणी त्यामधून अशा पद्धतीने करून म्हणजे बारीक दळून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पेल्याच्या साहाय्याने किंवा पळीच्या किंवा स्पॅच्युला असं एकदम झटपट होते.
पाहू शकता किती पटपट होते. आणि पुरणाची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची, जास्त कोरडं नाही करायचं. जर झालंच कदाचित कोरडं तर जे आपण कट ठेवलेला आहे ना तो मिक्स करायचा थोडा, किंवा मग कट नसेल तर गूळ घालून गुळवणी बनवायचं आणि ते मिक्स करायचं. आणि जर कदाचित पातळ झालं तर त्याला परतून घ्यायचं परत थोडंसं, जरी आपण वाटलेलं असेल तरी सुद्धा परतून घ्यायचं. तूप टाकायचं कढईमध्ये आणि परतून घ्यायचं. आणि कोरडं होतं कधी कधी तर त्यामध्ये गुळवणी किंवा कट घालायचा आणि त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. ते आपलं पुरण तयार झालेलं आहे मस्त. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. गहू जर चांगले नसतील तर त्यामध्ये थोडासा मैदा वापरायचा आहे. काही काही गव्हामधनं आपण लाटायला गेलो की पुरण बाहेर येतंय, तर तसे जर तुमचं गव्हाचं पीठ असेल तर त्यामध्ये थोडासा मैदा वापरला तरी चालतो. मीठ टाकले आणि थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे. सध्या घट्टसर मळून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित भिजल्यानंतर तेल घालायचे आणि छान मळून झाकून ठेवायचे आपल्याला. मस्त छान मऊ गोळा झालाय, त्याला आता झाकून ठेवायचे. आणि आता आपल्याला कटाच्या आमटीची तयारी करायची आहे. 1 कपामधलं पाणी राहिले शिल्लक. तर हा एक मोठ्या आकाराचा कांदा, नारळ घेतला एक वाटीभर, 4 हिरवी मिरची, डाळ, आलं लसूण हे आपल्याला आता भाजून घ्यायचे. डाळ आपण पुरणातली ठेवलेली. आमटी करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर हा ओला नारळ आहे, खूप छान होते याची आमटी. किंवा तुम्ही सुकं खोबरं सुद्धा किसून किंवा असं बारीक कापून भाजून घालू शकता. तसे पण कटाची आमटी मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत 3-4. नारळ भाजलेला आहे, त्यामध्येच लसूण घालायचा, लसणाच्या 8-10 पाकळ्या, आलं 1 इंच आणि भाजून घ्यायचं हे.
हे काढून घेतलेला आहे नारळ. आता मिरची भाजून घ्यायची. हिरव्या मिरचीमुळे छान लागते आमटीची टेस्ट. तुम्हाला नसेल घालायची तरी चालेल किंवा आपला कच्चा मसाला असतो तो वापरला तरी चालेल, पण आपला घरचा काळा मसाला बनवलेला आहे मी तोच घालणार आहे. नाहीतर मग धने आपले जे सर्व जो गरम मसाला खडे मसाले असतात ते वापरले तरी छान लागते आमटी. धने वगैरे, पण मी धनेपूड आणि काळा मसाला वापरणार आहे, त्यामुळे खडे मसाले नाही घेतलेले. मिरचीची चव छान लागते आमटीची म्हणून वापरलेली. काढून घ्यायची मिरची. तर डाळ भाजून घ्यायची. डाळ शिजलेली भरपूर, त्यामुळे काही ती भाजल्या जाणार नाही, पण थोडीशी कच्चेपणा तिचा थोडासा कमी करण्यासाठी. कटाची आमटी करण्याची तुमची पद्धत कशी ती कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तुम्ही कुठले कुठले मसाले वापरता किंवा पद्धत मी करते तशीच आहे की वेगळी, हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर डाळ भाजलेली काढून घ्यायची आणि आता कांदा भाजायला टाकायचा आहे. पातळ स्लाइस करून घेतलाय कांदा, एक मोठ्या आकाराचा. त्याला छान भाजून घ्यायचं आहे आता. अशा पद्धतीने कांदा भाजून झालाय, काढून घ्यायचा आहे आता. छान ब्राऊन कलरवरती भाजून घेतलाय.
आता हे सगळे वाटणाचे पदार्थ आपले भाजून झाले. तर आपल्याला आता ओला नारळ, आलं आणि लसूण जे आपण भाजून घेतलेले ते अगोदर मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. काढून घ्यायचे. आता हे तयार झालं. आता नारळाचा ह्यामध्ये मिरची आणि कांदा बारीक करून घ्यायचा आहे. त्यामध्येच आता डाळ घालायची. आणि थोडंसं पाणी घालून फक्त एकदाच फिरवून घ्यायचे, म्हणजे डाळ मिक्स होण्यासाठी. ते आपलं वाटण तयार झालंय मस्त. आता आपण आमटी बनवायला घेऊया, katachi amti. तर तेल घालायचे 4-5 चमचे. त्यामध्ये आपण ओला नारळ, आलं आणि लसूण जे बारीक करून घेतलेले ते घालायचे फोडणीत, छान परतू द्यायचे. त्यामध्ये आता वाटण घालायचे आणि त्याला छान परतून घ्यायचे हे वाटण आपल्याला सर्व. आता हे वाटण सर्व परतलेले आपल्याला. यामध्ये आता अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर कलर येण्यासाठी आणि हा 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धनेपूड आणि हळद घातलेली, कढीपत्ता घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे.
मस्त छान कलर आलेला आहे आणि वाटण पण छान परतले, कढई सोडायला लागले. कोथिंबीर घालायची आणि त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहे आणि जे वाटण कट घालायचं आपल्याला, आपण कट जो ठेवलेला आहे तो घालायचा अगोदर. जास्त वेळ झाल्यामुळे तो घट्ट वाटतोय. आणि आपण वाटण केलेलं आता मिक्सर ग्राइंडर धुवून थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचे आणि इसळून टाकायचे, हां म्हणजे वाया जाणार नाही मसाला आपला. आणि आता गरम पाणी घालायचे. मस्त मस्त झालेली आहे आता, कलर पण छान आलाय. तर आता हे आपण जी कणिक मळलेली असते त्यामधला थोडासा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं मिक्स करायचं आहे कणकेला. आणि ह्यातलं घोळून घोळून जे खाली पाणी येतं ना, आणि कणिक काढून घ्यायची नंतर, आणि ते पाणी आता आपण आमटीमध्ये घालणार आहोत. अशा पद्धतीची एकदा आमटी करून पहा, खूप छान लागते. तर हे आमटीमध्ये घालायचे आपल्याला पाणी घातलेलं आहे, तो व्हिडिओ स्किप झाला. परत एक वेळा तसंच आपल्याला ते कणिक चुरून अजून एक वेळा घालायचे पाणी. खूप छान लागते आमटी अशा पद्धतीने, एकदा नक्की बनवून पहा. हे पण पाणी घालायचे आता आपल्याला. आणि आता छान उकळी काढून घ्यायची आणि तयार झाली आपली आमटी आता. वा, काय मस्त आमटी झाली.
खूपच छान झाली. तुम्हाला जर अजून एवढी घट्ट नसेल तर अजून थोडंसं गरम पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे अगोदरच. आणि जर घट्ट हवी असेल तर गव्हाचं पीठ जे आहे ते फोडणीमध्ये छान भाजून घ्यायचं आणि ते घालायचं. कोणाला घट्ट आवडते, कोणाला एकदम पातळ आवडते. कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपली ही ओल्या नारळाची कटाची आमटी. पद्धत तीच आहे, फक्त ओला नारळ वापरून बनवलेली आहे. मस्त झाली. आता शिजल्यानंतर छान घट्ट बनली. तयार आहे आपली ही katachi amti. वा, जबरदस्त तयार झाली आपली आमटी आता. मस्तच झाली. तर आपलं आता गव्हाचं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपल्याला पुरणपोळी बनवून घ्यायची. तर पिठाला छान मळून मळून घ्यायचे. थोडंसं बत्त्यानी म्हणजे पेऱ्यानी जरी आपण थोडंसं त्याला कुटून घेतलं ना पोळपाटावरती तरी पण छान होते, पण ही मस्त मुरलेली त्यामुळे गरज नाही. तर आता आपल्याला पुरणपोळी बनवायला घ्यायची. पुरण आणि कणिक हे सारखे असायला हवे त्यांची कन्सिस्टन्सी, म्हणजे पुरण जर जास्त घट्ट असेल तर लगेच बाहेर येतं. तर आपल्याला हे एवढं पुरण घालायचं ह्या उंड्यामध्ये, म्हणजे जवळजवळ डबल. तर आता उंडा बनवून घ्यायचा आहे. असे गोल वाटी करायची. त्यामध्ये हे पुरण घालायचे आणि अशा पद्धतीने हे थोडं थोडं व्यवस्थित असं फिरवून फिरवून उंडा बनवून घ्यायचा आहे छान. उंडा जर चांगला बनला तरच पोळी आपली चांगली होते. असं फिरवत फिरवत आपल्याला वरचं पीठ काढून घ्यायचे. मस्त.
आणि असा सर्व बाजूंनी आपल्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आहे. सर्व बाजूंनी हाताने बोटाने आपल्याला सारखं फिरवून घ्यायचंय. तवा तापायला ठेवलाय आणि आता लाटून घ्यायची. कडेकडेने हळूहळू लाटायचे, अजिबात वरचे वर म्हणजे जास्त जोरात नाही लाटायचे, कडेकडेने लाटून घ्यायचे. मस्त झाले आता. सर्व बाजूंनी सारखी लाटून घ्यायची दोन्ही साईडनी, नाहीतर मग एक साईड पातळ आणि एक साईड जाड होते. तर तवा तापलेला आहे, आता आपल्याला पोळी टाकून घ्यायची. पलटून घ्यायची. शक्यतो सुरुवातीला उलाटणा न घालता हातानेच पलटून घ्यायची. मस्त फुगायला. परत एक वेळा हाताने पलटून घ्यायची आणि आता तूप लावायचे. तूप लावा किंवा तुमच्या आवडीनुसार तेल लावा. वा, पाहू शकता कशी मस्त फुगलेली टम्म. तयार आहे अशी ही पोळी आपली. अशा पद्धतीने मी 7 पोळ्या बनवलेल्या आहेत. पाहू शकता किती सॉफ्ट आणि मऊ झालेत एकदम मस्त. आणि हे 3 पोळ्याचे पुरण शिल्लक आहे, यामध्ये 10 पोळ्या होतात.
तर आता आपण ताट भरायला घेऊया. सर्व करण्यासाठी तयार आहे आपले ओल्या नारळाची कटाची आमटी आणि ह्या मस्त मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या, पुरणपोळ्या. या होळीला अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. वा, काय हळद न टाकता किती मस्त पिवळ्या पोळ्या आलेल्या आहेत. आपल्या पारंपरिक आपली महाराष्ट्रीयन थाळी आहे. आपण शक्यतो आता नाही पण पहिले प्रत्येक सणाला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत. असे म्हणायचे पहिले की ज्या बाईला व्यवस्थित पुरणपोळी येते तीच सुगरण. वा, मस्तच झालेले. जे गृहिणीला व्यवस्थित पुरणपोळी येते तीच सुगरण असे आपले महाराष्ट्रीयन लोकांची समजूत आहे, म्हणजे असं म्हणतात. आता ही पाहू शकता ही पुरणपोळी कशी मस्त मऊसूद झालेली आणि किती पातळ बनलेली. वा, कडेपर्यंत एकदम पुरण गेलेले. मस्तच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ.